नमस्कार मित्रांनो, आम्ही सागाडीकर. आज उपक्रमाचा दुसरा दिवस आणि आजचं काम पाहून खरंच अभिमान वाटतो. कोणी सांगितलं म्हणून नाही, तर मनापासून स्वेच्छेने आपण सगळे एकत्र आलो. हेच आपल्या उपक्रमाचं खरं बळ आहे. आठवड्यातले फक्त दोन तास, पण त्यातून आपल्या गावासाठी निर्माण होणारी ऊर्जा खूप मोठी आहे. आपण सगळ्यांचे मनापासून आभार. असंच एकत्र राहूया, असंच काम करत राहूया.
माझा गाव
माझी जबाबदारी, आम्ही सागाडीकर.